नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
त्या लहान बाळाजवळ पोलीस सुद्धा जायला तयार नव्हते आणि मग पोलिसाचे फोन सतत ताईने यायचे. आणि या बाबासाहेबांच्या आदरणीय सतनाम गुलाटी साहेब, तुमच्या हस्ते हा सन्मान जी भालेराव यांनी शोधण्याचं काम केलं, त्यामुळे अशोकजी मोरे यांच्याही या कर्तृत्वाला आम्ही सलाम देतोय. मेरा क्रांतिकारी सलाम. आदरणीय ताई पुढे जाऊ शकत नाही, त्यांचा सुद्धा त्या सन्मान या ठिकाणी त्या करीत आहेत. आणि ही माणसं गरिबाच्या सुख आणि दुःखामध्ये धावून येणारे व्यक्तिमत्व असतात. यानंतर आदरणीय अशोकजी पवार साहेब त्यांचाही सन्मान या ठिकाणी सचिन दादा मोरे यांच्या, आदरणीय जिल्हा अध्यक्ष यांचा सन्मान आदरणीय नितीनजी पवार साहेब त्यांच्या वालूबाई पोळ यांचा सन्मान आदरणीय चित्राताई जाधव या करते. ठाकरे मॅडम आणि इंगोले मॅडम यांचा सत्कार आणि सन्मान. बेडकींच्या आदरणीय शिंदे मॅडम, सर्व महिला
बुद्ध विहारात जमलेल्या सर्व महिला मंडळांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रत्येक घरी मोठी वस्तूमध्ये सगळ्यात प्रत्येक घरी.
अभिनंदन ताई. रेखा संजय त्रिभुवन.
त्यानंतर आदर्श पहिल्या परीक्षेमध्ये पहिली आली आणि यांना मार्क पडलेले आहेत अडोतीस, थर्टी एट. खूप खूप अभिनंदन.
पहिल्या परीक्षेमध्ये पहिले आलेले आहेत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्या मनमाडमधून इथे परीक्षा देण्यासाठी आलेले आहेत.
यानंतर संगीता संजय नवगिरे मॅडम. अतिशय सुंदर अशा परीक्षेमध्ये तीस मार्क पडणं. बुद्धाच्या धम्मामध्ये चौऱ्याऐंशी हजार जे स्कंद आहेत त्याच्यापैकी काय लिहिलं त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा.
जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं त्यांचा सन्मान होत आहे. पती गेल्यापाठी तिला शरणामध्ये जाळण्यात येत होतं. साळवेताई तिसरी परीक्षा पास झालेली आहे आणि कोण करायचं?
धन्यवाद. सात परीक्षा असतात. सात परीक्षेपैकी पहिली परीक्षा जर पास होते त्याला दुसरी देता येते, दुसरी झाल्यानंतर तिसरी देता येते. त्याची पुस्तकं येतात, पुस्तकातून अभ्यास.
मॅडम, आज जागतिक महिला दिन आहे. जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांचा बरोबरच कर्तृत्ववान महिलांचाही आपण सत्कार करतो. आपलं कर्तृत्व खूप मोठं आहे, खूप महान कार्य आपल्या हातातून घडलेलं आहे. काय सांगाल आणि काय शुभेच्छा द्याल जागतिक महिला दिनाच्या?
सर्वप्रथम कपिल वस्तू बुद्ध विहार यांनी माझा मला पुरस्कार दिल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आशाताई दिलीप म्हस्के, राहणार जय भीमनगर, घाटी औरंगाबाद, संभाजीनगर. मा महिला बचत गटाची दोन हजार पाचमध्ये मी स्थापना झाली होती आणि त्याच्यानंतर महानगरपालिकेने ॲड दिली की जे बेवारस प्रेतांचे विल्हेवाट लावण्याबाबत. तर याच्यामध्ये कोणी पण बचत गट नाही आले समोर आणि मी आम्ही ते पेपर बघितला. मी महिलांना सांगितलं का बाबा अशी अशी पेपर ॲड आलेली आहे, आपण डेड बॉड्या करू शकतो का? तर का काही महिला काय म्हटल्या की शक्यच नाही. तर मी म्हटलं कसं शक्य नाही, आपण शक्य करून दाखवू. तर आम्ही मग ते टेंडर घेतलं दोन हजार सातमध्ये. तेव्हापासून आम्ही सुरुवात केली. तर पहिले डे डेड बॉडीचा मी अनुभव सांगते माझा.
एक अशी इतकी घाण आली होती, एक सात वर्षाची मुलगी होती आणि तिच्यावर बलात्कार केलेला होता आणि ती पुढं टाकलेली होती रेल्वे स्टेशनला. तर स सर्वप्रथम अनुभव हा माझा. आम्ही इतकं खूप रडलो आणि तीन दिवस आम्ही जेवणसुद्धा नाही केलं. आणि त्या मुलीच्या अंगावर अक्षरशः कपडे पण नव्हते आणि सगळे ब्लेडनं वा असे वा वार केलेले होते.
वार केलेले
हा माझा अनुभव आहे. आणि दुसरा अनुभव, पुण्याहून जे ट्रॅव्हल्समध्ये पस्तीस सेवचे तुकडे तुकडे आले होते मुंबईवरून
बॅगमध्ये,
बॅगमध्ये, तर आपल्या भाकरीच्या प्लेटमध्ये, तर त्याचा पण इतके किडे आळ्या आणि ते पण आम्हाला खूप वाईट वाटलं त्याचा पण. आणि
खास करून सरी कोविड काळामध्ये ज्यावेळेस संपूर्ण जग घरात बसलेले होतं त्यावेळेस तुम्ही रस्त्यावर होता. तुम्ही कोविडमध्ये मृत्यू पावलेल्यांचे डेड बॉडी अंतिम संस्कार करत होते. अशा काळात केले तुम्ही ज्यावेळेस मुलगा वडिलांजवळ जात नव्हता किंवा वडील मुलाच्या अंतिम संस्काराला जात नव्हते, काय अनुभव होता?
तर दोन हजार एकोणावीसमध्ये कोविड आला आणि त्याच्यानंतर वीसमध्ये महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाचे मॅडम काय म्हटल्या, ताई ह्या डेड बॉड्या करायला कुणीच समोर यायला नाही, तुम्ही करता का? एक बॉडी दोन हजार देईल मी. तर मॅडम मी म्हटलं, मॅडम तुम्ही जे म्हणता ते मान्य करते मी. मग मी विचार केला, ॲम्ब्युलन्सवाल्याला, आमच्याकडे दोन ॲम्ब्युलन्स होत्या आणि आणि ॲम्ब्युलन्सवाल्याला पण विचारलं, लोक मुलांना पण विचारलं मी, करताल का हे काम? तर ते म्हटले करू शकतो. मग आम्ही पंधरा ॲम्ब्युलन्स लावल्या आणि चाळीस मुलं लावली. पूर्ण औरंगाबाद शहरमध्ये एका एका दिवशी सगळ्यात जास्त एप्रिल महिन्यामध्ये एक एक दिवशी दोनशे दोनशे डेड बॉडी झाल्या.
आतापर्यंत आपण किती डेड बॉडीवर अंतिम संस्कार केले?
सात हजार आणि बेवारस पाच हजार.
सात हजार, बेवारस पाच हजार.
हम्म.
समाजाला खास करून महिलांना या महिला दिनानिमित्त काय आव्हान करणार आणि काय हे करणार?
महिलांना माझी एकच विनंती आहे, आपलं कोणतं पण काम शक्य आहे, अशक्य कोणतंच काम नाही. तर कोणतं पण काम महिलांनी एकजुटीने केलं पाहिजे, एक विचाराने केलं पाहिजे. आ हीच माझी महिलांना.
आपलं नाव आणि नंबर कळेल का? जर एका कोणाला जर आपल्याशी संपर्क करायचा असला तर कुठे आणि कसा करायचा?
माझं नाव आशाताई मिलिंद म्हस्के, जय भीमनगर, घाटी, संभाजीनगर.
आपला फोन नंबर काय आहे का?
अठ्ठ्याण्णव चौतीस चौसष्ट बावन्न बेचाळीस. दुसरा पण नंबर सांगते मी, नव्याण्णव पंच्याहत्तर बत्तीस सत्त्याण्णव त्र्याण्णव.
धन्यवाद.
जय भीम. मी सिने अभिनेत्री प्रतिभा आहे. माझा अनुभव तुम्ही जर विचारणार तर समाज प्रबोधन करण्यामध्ये अनुभव हा एवढा काही म्हणजे कमी हा नसतो, त्याच्यामध्ये खूप त्याग असतो.
आणि समाज प्रबोधन करता करता मला नाटकाची आवड तर पहिल्यापासूनच आहे. त्यामध्ये मला बाबासाहेबांचं प्रबोधन आणि बाबासाहेब रमाई यांचं प्रबोधन करायला करण्याची फार आवड. त्याचप्रमाणे मी रमाई नाटक सादर केलं आणि ते नाटक मला थायलंडमध्ये सादर करण्याचे थायलंडमध्ये सादर करण्यात आलं, ती परमिशन मिळाली, त्याबद्दल मी सगळ्यात सगळ्यात मला आनंद असेल तर त्या गोष्टीचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे माझा पासपोर्ट निघाला आणि पासपोर्ट निघाल्यानंतर सगळ्यात पहिलं मला थायलंडला जायला मिळालं. आणि थायलंडला जाऊन लोकं फिरायला जातात, कुणी एन्जॉय करायला जातात, तर मला थायलंडला जाऊन माझ्या बापाचं, बाबासाहेबांचं नाटक सादर करण्याचा चान्स मिळाला.
या क्षेत्रामध्ये येणाऱ्या महिलांना आणि युवतींना आपण काय संदेश देणार?
ह्या क्षेत्रामध्येच नाही तर मी प्रत्येक क्षेत्रामध्ये सांगेन की महिलांनो, आपण कमी नाही आहोत. आपल्याला हे जे बळ दिलेलं आहे, लढण्याचं बळ दिलेलं आहे, आपल्याला चूल आणि मूल सोडून काहीही माहिती नव्हतं, पण तरीही सुद्धा आपल्याला हे बाबासाहेबांनी मिळवून दिलं, तर आपण तेवढ्याच अधिकाराने त्या अधिकाराचा फायदा घेतला पाहिजे. जिथं अन्याय होत असेल तर अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे, अन्यायाविरुद्ध लढा घेऊन आपला अधिकार आपण मिळवला पाहिजे.
देशात रमाईंना नेलंय, नाटक सादर केलंय, अनुभव तर आपण सांगितलं, याबरोबर आपल्याला काय वाटलं आणि काय पुरस्कार काही मिळालेत का, काय सांगाल?
नक्कीच मला थायलंडला जाऊन समाज प्रबोधन हा पुरस्कार तर मिळालाच मिळाला, पण माझ्या कलेला सुद्धा त्यांनी वाव दिली. माझ्या कलेमधून मला कलारत्न पुरस्कार मिळाला.
धन्यवाद. सर, आज जागतिक महिला दिनानिमित्त एवढा छान कार्यक्रम होतो, या कार्यक्रमाचे आपण आपली विशेष उपस्थिती आहे, काय सांगाल आणि काय शुभेच्छा द्याल?
आपलं हे उस्मानपुऱ्यातील कपिल वस्तू विहार जे आहे नेहमीच चांग चांगले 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 उपक्रम घेत असतात. यावेळेस महिला दिनानिमित्त महिलांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम कपिल वस्तू तर विहारातर्फे घेण्यात आलेला आहे. ज्या महिलांनी आता आपणच पाहिले, ताईंनी सात हजार बेवारस लोकांच्या म्हणजे अग्निदान केले, त्यांची हे केले. तसंच या ताई जे आहेत यांनी रमाई मातेचं सगळीकडं त्यांचं नाटकद्वारे सादर करतात. अशाच प्रकारच्या महिलांनी पुढं येऊन फक्त चूल आणि मूल न बघता समाजात पुढं येऊन महिलांचं प्रबोधन करावं व महिलांना सक्षम करावं. या आज जागतिक दिनानिमित्त मी सर्व महिलांना शुभेच्छा देतो.